पंढरपूर सातारा राज्य महामार्गावर उपरी सुपली गावांच्या दरम्यान कासाळगंगा ओढ्यावरील पूल हा ब्रिटिशकालीन असून आता तो धोकादायक परिस्थितीत आहे. तसेच त्यावरून जाणाऱ्या रस्त्यांची देखील दुर्दशा झाली आहे. त्याचबरोबर इथं नवीन पर्यायी पूल तयार करण्याचं काम 2020 साली सुरू करण्यात आलं आहे. मात्र 4 ते 5 वर्ष झाले तरी नवीन पुलाचं काम रखडलंय आणि जुन्या पुलाची दुरुस्ती केली जात नाही. त्यामुळं त्या भागात आजवर अनेक अपघात झाले आहेत. तसेच वाहतुकीतही अडथळे निर्माण होत आहेत. अनेक शालेय विद्यार्थी, महाविद्यालयीन विद्यार्थी, गावातील वृद्ध नागरिक तसेच पंढरपूर सातारा मार्गावर जाणारे वाहनधारक आणि विशेषतः शेतकऱ्यांचा ऊस कारखान्यावर नेणारे ट्रॅक्टर हे या पुलाचा वापर करतात. मात्र जुना पूल खराब आणि धोकादायक झालाय आणि नवीन पुलाचं काम रखडलंय. त्यामुळे सुपली, पळशी, उपरी आणि परिसरातील सर्व ग्रामस्थांना प्रचंड त्रास सहन करावा लागतो. याबाबत आजवर आजी माजी आमदार आणि खासदारांनी अनेकदा या गावकऱ्यांना आश्वासनं दिली आहेत. पालकमंत्र्यांनी देखील या पुलाचं काम तातडीनं करावे असं आदेश दिलेत. मात्र या सर्वांकडे ठेकेदार मुजोरपणे दुर्लक्ष करत असल्याचं दिसून आल्यामुळं या गावातील नागरिकांनी आजपर्यंत जिल्हाधिकारी आणि महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना अनेकदा अर्ज, विनंती, निवेदन केले आहेत. मात्र कशाचाच उपयोग होत नसल्याचं पाहून उपरी, सुपली, पळशी आणि परिसरातील सर्व ग्रामस्थांच्या वतीनं या कासाळगंगा पुलावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. त्यामुळे काही काळ रस्त्याच्या दुतर्फा वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. गणेश माळी, योगेश जाधव, गणेश गुरव, सुधाकर माळी, समाधान माळी या युवकांनी यावेळी आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या. आंदोलनाची पूर्वसूचना दिलेली असूनही रस्ते विकास महामंडळचे कुणीही अधिकारी इथं निवेदन स्वीकारायला उपस्थित नव्हते. प्रशासनाच्या वतीनं भाळवणीचे मंडल अधिकारी गणेश साठे यांनी या आंदोलनाचं निवेदन स्वीकारले. पंढरपूर ग्रामीण पोलीस स्टेशनच्या वतीनं आंदोलनावेळी चोख बंदोबस्त लावला होता. आम्ही सनदशीर मार्गानं शांततेत हे आंदोलन करत आहोत. मात्र येत्या 2 आठवड्यात या कासाळ गंगा पुलाच्या कामासंदर्भात काम चालू झालं नाही तर अतिशय उग्र आणि तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू, असा इशारा यावेळी ग्रामस्थांनी दिलाय.
नमस्कार, मी गणेश माळी. आम्ही येथील उपरी आणि सुपली येथील व पळशी येथील स्थानिक नागरिक. या पुलाच्या संदर्भात आज आम्ही रस्ता रोको करण्यासाठी येथे उपस्थित आहोत. गेले 5 वर्ष झालं या पुलाचं काम सुरू आहे, पण प्रशासनाने व या कॉन्ट्रॅक्टरने या पुलाचं काम तातडीने पूर्ण केलेलं नाही. या पुलाचं काम जवळपास 1 ते 1.5 वर्षात होणं अपेक्षित होतं, पण कॉन्ट्रॅक्टरच्या दिरंगाईने असेल किंवा प्रशासनाच्या बेजबाबदारीमुळे असेल, या पुलाचं काम गेले 5 वर्ष रखडलेलं आहे. या पुलावरती गेल्या 2 ते 3 वर्षात जवळपास 3 ते 4 अपघात झालेले आहेत व 3 मृत्यू झालेले आहेत. तरी या कॉन्ट्रॅक्टरला असेल, प्रशासनाला असेल, याची जबाबदारी नाही. गेले 3 वर्ष झालं आम्ही कलेक्टर असेल, MSRDC विभाग असेल व या राज्याचे पालकमंत्री असतील, त्या रस्ते वाहतूक निर्माण केंद्रीय मंत्री असतील, यांना वारंवार पत्रव्यवहार करतोय, तरी या पुलाची दखल घेतलेली नाही. मागील आषाढी वारी सोहळ्याच्या निमित्ताने पालकमंत्र्यांना भेटून आम्ही पत्रव्यवहार केला व त्यांना निवेदन दिले. त्यांनी कॉन्ट्रॅक्टरला व त्या प्रशासनाला सूचना दिल्या, तरी या पुलाचं काम त्यांनी केलेलं नाही. आमची एकच मागणी आहे की नवीन पुलाचं काम लवकरात लवकर पूर्ण व्हावं व जुन्या पुलाची दुरुस्ती व्हावी, जेणेकरून या ब्रिटिशकालीन पुलाची मर्यादा संपलेली आहे व तो पूल कधीही कोसळू शकतो. व तो पूल कोसळला व याच्यावर जीवितहानी झाली तर याला संपूर्ण जबाबदार हे सरकार असेल, हे प्रशासन असेल व तो कॉन्ट्रॅक्टर असेल. व या निमित्तानं आम्ही या रस्त्यावर आम्ही सगळे स्थानिक नागरिक उतरलेलो आहो व आम्ही रस्ता रोकोचं आंदोलन केलेलं आहे. जर प्रशासनाने व कॉन्ट्रॅक्टरने याची दखल नाही घेतली तर आम्ही तीव्र उग्र स्वरूपाचं या ठिकाणी आंदोलन करू व आमरण उपोषण करू, ही या ठिकाणी मी सूचना देतो.
ह्या रस्त्याचं काम एक 4-5 वर्ष झालं चालू आहे. ठेकेदार एवढा नालायक निघाला आहे. एक एवढं या रस्त्यावर खड्डे एक मुरमाई पाट्यासोबत त्यांनी टाकले नाहीत. आमच्या मायमावल्या भगिनी रस्त्यानं कॉलेजला जाणारी मुलं आहेत, पंढरपूरला कॉलेज जाते, भावनला शाळेला मुलं आहेत. एवढा त्रास होतो या रस्त्याचा. काय सुद्धा दखल घेतली नाही. एवढी आषाढी वारी मोठी झाली तरी या पुलाची दखल घेतली नाही. माझी एवढीच विनंती आहे प्रशासनाला आणि इथल्या लोकप्रतिनिधी पालकमंत्री असतील, खासदार साहेब असतील, त्यांनी या पुलाची लवकर लवकर दुरुस्ती करावं. नवीन पुलाचं काम आणि जुन्या पुलाची दुरुस्ती करून हा लवकर प्रश्न मार्गी लावावा, नाही ते आंदोलन तीव्र करण्यात येईल.
नमस्कार. गेली 4 ते 5 वर्ष झालं ह्या पुलाचं काम चालू आहे. या पुलाचं काम न झाल्यामुळं आज आम्ही विठ्ठल ताटेसारखा आमचा एक सहकारी या पुलावरती गमावलेला आहे. आज त्याचं कुटुंब उद्ध्वस्त झालेलं आम्ही बघतोय. तुम्ही एखादा व्यक्ती अपघात झाल्यानंतर जर त्याला मदत म्हणून निधी देत असाल, तो निधी जर तुम्ही अपघात होण्याच्या आधी ह्या रस्त्याच्या कामासाठी खर्चून लवकरात लवकर ह्या रस्त्याचं काम आपण केलं तर होणारे अपघात असतील या ठिकाणी टाळतील. मी आपल्या माध्यमातून पालकमंत्र्यांना विनंती करणार आहे की आपण ज्याप्रमाणे आषाढी वारीच्या सोहळ्यासाठी एक जातीहून स्वतःहून लक्ष देऊन ह्या आषाढी सोहळा अतिशय सुंदर असा पार पडला, त्याचप्रमाणे या पुलाच्या कामाच्या बाबतीतही आपण स्वतः लक्ष घालून या पुलाचं काम लवकरात लवकर पूर्ण करून घ्यावं ही समस्त नागरिकांच्या वतीने मी आपणास विनंती करणार आहे. अन्यथा आम्ही तीव्र स्वरूपाचं आमरण उपोषण या ठिकाणी करू, ही आपल्या माध्यमातून सूचना देत आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.